की फातिमाचं आडनाव म्हणजे बाकीचं तिचं कार्य तर जाऊच द्या, फातिमाचं आडनाव शेख आहे हे जरी कुणी आणून दाखवलं तर एक लाख रुपये रोख आणि शनिवार वाड्यावरती सत्कार, हे माझ्याकडून जाहीर. दिलीप मंडल यांच्या लेखांना जागा दिली आणि ज्याच्यातून या देशभरामध्ये फातिमा नावाचं एक जे काही कॅरेक्टर आहे फिक्शनल ते उभं राहिलं. मला तर अशी भीती वाटते की काही वर्षानंतर सावित्रीबाई फुले यांना देखील फातिमा शेखने शिक्षण दिलं असं देखील आपल्याला ऐकायला मिळू शकतं. फातिमाला तशी काही जन्मतारीख नव्हती, पण ती तशी काही जन्मतारीख नसल्या कारणाने मग आम्ही सगळ्यांनीच मिळून ठरवलं की नऊ जानेवारी. तुम्ही जर या देशावरती प्रेम करणार असेल तर हा देश तुम्हाला डोक्यावर घे, तुमचं जातपात न बघता.
नमस्कार, मी Umesh Ghongade. आजच्या bakhar गप्पांमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. गेले दोन दिवस महाराष्ट्रामध्ये एका नव्या विषयाला तोंड फुटलेलं आहे. नवा एक वादाचा विषय निर्माण होऊ शकतो. दिलीप मंडल हे लेखक आहेत, तत्वचिंतक आहेत, अभ्यासक आहेत. त्यांच्या संदर्भानं काही बातम्या माध्यमांमधनं आल्या, त्या थेट महाराष्ट्राशी संबंधित होत्या, सावित्रीबाई फुलेंशी संबंधित होत्या. सावित्रीबाई फुलेंच्या सहकारी, सहशिक्षिका असं म्हटलं जातं फातिमा शेख, त्यांचं अस्तित्वच इतिहासात नव्हतं आणि त्यांची जी काही ते जे काही पात्र आहे ते मी स्वतः उभं केलं होतं, मी त्याला जबाबदार आहे, अशी भूमिका त्या बातमीमध्ये, जी दिलीप मंडल यांची बातमी सगळ्याच माध्यमांमध्ये आली, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की मुळात दोन हजार सहा साली मी ते पात्र तयार केलं आणि मी त्याला जबाबदार आहे. इतिहासामध्ये सावित्रीबाई फुले यांच्यासोबत फातिमा शेख असं नावाचं कॅरेक्टरच नव्हतं, मात्र मी ते चित्र निर्माण केलं आणि मी त्याला जबाबदार आहे. खरं तर हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं खूप मोठं वक्तव्य होतं, कारण महाराष्ट्रात आता असा इतिहास प्रचलित आहे की सावित्रीबाई फुलेंच्या सोबत एक मुस्लिम सहकारी होती, त्यांचं नाव होतं फातिमा शेख आणि त्या सावित्रीबाई फुलेंच्या सहशिक्षिका म्हणून काम करत होत्या. मग देशातल्या पहिल्या मुस्लिम शिक्षिका असंही त्यांचं नाव घेण्यात येऊ लागलं. हा सगळा गदारोळ बातमी आल्यानंतर सुरू झाला. मराठीतल्या काही माध्यमांनी या सगळ्या याच्यावरती गेली अनेक वर्ष काम करणारे डॉक्टर बाबा आढाव, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, कामगार नेते, पुण्यातलं खूप मोठं नाव आहे, त्यांच्याशी संपर्क केला. त्यांनी आज या संदर्भातली एक भूमिका मांडली आणि काही पुरावे सांगायचा प्रयत्न केला. फातिमा शेख इतिहास इतिहासामध्ये खरंच होत्या असं सांगायचा त्यांनी प्रयत्न केला. त्यासाठी काही पुरावे माध्यमांसमोर दाखवले.
आणि त्यांनी अर्थात भारतीय जनता पक्षाचं जे हिंदुत्वाची काही भूमिका आहे त्याच्यावरती टीका केली. फातिमा शेख ह्या मुस्लिम आहेत म्हणून भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे जे हे लोक आहेत हे हे इतिहासातनं पात्रच बाजूला करतायत किंवा असं कॅरेक्टर नव्हतं असं सांगायचा प्रयत्न करतायत, असा मुख्य आरोप बाबा आढावांनी केला आहे. हे सगळं सांगायचं कारण असं आहे की याच विषयामध्ये गेले अनेक वर्ष अभ्यास करणारे तुषार दामगुडे जे इतिहासाचे अभ्यासक आहेत, फातिमा शेख यांचं खरंच इतिहासामध्ये अस्तित्व नव्हतं, ते घुसवलेलं पात्र आहे, हे मंडल यांच्या आधीसुद्धा तुषार दामगुडेंनी सोशल मीडियावरती यापूर्वी सांगितलेलं आहे. हा सगळा विषय सुरू झाल्यानंतर मी असा विचार केला की खरोखरच दामगुडेंशी या विषयावर बोलावं, वस्तुस्थिती काय आहे, त्यांचा अभ्यास काय आहे, त्यांची भूमिका काय आहे हे आपण समजून घ्यायचा प्रयत्न करावा. अर्थात फातिमा शेख इतिहासामध्ये हे पात्र घुसवण्यात आलं की त्या खरोखरच इतिहासामध्ये होत्या, या कुठल्याच बाजूनं bakhar लाईव्ह थेट भूमिका घेत नाही. मात्र यातलं खरंच इतिहास काय आहे आणि खरोखर वस्तुस्थिती काय आहे ते मात्र जाणून घेऊन प्रेक्षकांसमोर, वाचकांसमोर मांडण्याचा, दाखवण्याचा खरा इतिहास काय हे सांगण्याचा आमचा प्रयत्न निश्चितपणे आहे. त्याच प्रयत्नाचा भाग म्हणून इतिहास इतिहासाचे खरे खूप जाणते अभ्यासक आहेत, त्यांचं वय जरी कमी असलं तर त्यांचा इतिहासाचा अभ्यास खूप चांगला आहे. तुषार दामगुडे आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. तुषारजी, मी तुमचं स्वागत करतो,
खूप खूप धन्यवाद.
कारण हा खूप महत्त्वाचा विषय आहे. महाराष्ट्राच्या इतिहासाच्या दृष्टीनं वस्तुस्थिती काय आहे, खरा इतिहास लोकांच्या समोर यावा म्हणून हा विषय, या विषयावरती दोन्ही बाजू समोर येणं, त्याच्यावर चर्चा होणं आणि त्या चर्चेतनं खरा इतिहास पुढच्या पिढ्यांपर्यंत जाणं महत्त्वाचं आहे, म्हणून आपण आज बोलतो आहे. डॉक्टर बाबा आढावांची जी काही बाजू आहे ती माध्यमांमधनं आज आलीच आहे. तर या सगळ्या विषयाकडं दिलीप मंडल यांनी भूमिका घेतल्यानंतर, भूमिका मांडल्यानंतर हा सगळा वैचारिक गदारोळ सुरू झालेला आहे, वादविवादाला सुरुवात झालेली आहे. तर या सगळ्या याच्यामध्ये एक इतिहासाचे अभ्यासक म्हणून, आणि मी तुम्हाला खास बोलावलं यासाठी, मी तुमच्याशी बोलतो यासाठी की जी भूमिका मंडल यांनी मांडली त्याचीच भूमिका तुम्ही मला वाटतं गेल्या वर्षभरापूर्वी सुद्धा मी सोशल मीडियात तुमच्याकडनं, तुमच्या पोस्टमधनं वाचलेली आहे, म्हणून खरं तुमच्याशी बोलतो आहे. खरा इतिहास तुमच्या दृष्टीनं काय आहे?
सर्वात आधी bakhar लाईव्हच्या सर्व प्रेक्षकांना मी नमस्कार करतो. या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी ज्यांच्यामुळं आज आमच्यासारखे लाखो बहुजन शिक्षण घेऊ शकले, त्याच्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे अशा महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतींना मी अभिवादन करतो.
सर, या विषयावरती गेले काही वर्षांपासून आपण वेगवेगळ्या माध्यमातून, म्हणजे लिखाण असेल, भाषण असेल, मी हा विषय मांडत आलेलो आहे. फक्त हेच पात्र नाही, आणखीन काही गोष्टी आहेत ज्या मी वेळोवेळी मांडलेल्या आहेत. गेल्या दोन दिवसांपासून या विषयाला जास्त हवा मिळाली, कारण दिलीप मंडल हा एक उत्तरेतला आंबेडकरी समाजातला एक नेता आहे, ज्याने आजपर्यंत अनेक भूमिका बदलल्या आणि बरेच राजकीय पक्ष देखील बदलले, त्यांची पार्श्वभूमी आहे. पण त्या व्यक्तीचं नाव मोठं असल्याकारणाने या विषयाला पुन्हा एकदा चालना मिळाली. त्यांनी त्यांच्या ट्विट्समध्ये असा दावा केला की दोन हजार सहा सालापासून मी या फातिमा शेख या नावाच्या कॅरेक्टरला मी जन्म दिला. आता ते खऱ्या अर्थाने पण तसं मानता येईल, कारण the wire, B B C यासारख्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाच्या वर्तमानपत्रांनी दिलीप मंडल यांच्या लेखांना जागा दिली आणि ज्याच्यातून या देशभरामध्ये फातिमा नावाचं एक जे काही कॅरेक्टर आहे फिक्शनल, ते उभं राहिलं. मग या कॅरेक्टरमधून मग गुगलने त्याचं डुडल बनवलं, मग तमिळनाडू सरकारने त्यांचा एक पुतळा आणि एक पुरस्कार निर्माण केला. मी आता गेले दोन दिवसांपासून वाचतो त्यांच्या नावाने काही साहित्य संमेलन देखील कुठं चालू झालं आहे. कुणी आता त्या कोंढव्यामध्ये त्यांच्या नावाने एक नगर देखील स्थापन करण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने एक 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 गोष्टी पुढं आणल्या जात आहेत. मला तर अशी भीती वाटते की काही वर्षानंतर सावित्रीबाई फुले यांना देखील फातिमा शेखनेच शिक्षण दिलं असं देखील आपल्याला ऐकायला मिळू शकतं. पण हा विषय काय नेमका? तर हा विषय आहे मागो माळी नावाचे एक लेखक आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली महाराष्ट्र सरकारने त्यांचं चरित्र सावित्रीबाई फुले यांचं ते प्रकाशित केलं. त्या पुस्तकामध्ये सावित्रीबाईंची काही पत्र छापली गेलीत आणि त्यामधल्या एका पत्रामध्ये फातिमास त्रास पडत असेल पण ती कुरकुर करणार नाही अशा एक अर्थाचं एकच ओळ आहे. पूर्ण हे सावित्रीबाई फुले यांचं साहित्य, महात्मा फुले यांचं साहित्य सर्व प्रेक्षकांना खुल्लं उपलब्ध आहे, इंटरनेटवरती फुकट आहे. आज तुम्ही वाचलं, डाउनलोड करा, ते पूर्ण तुमच्या डोळ्यांखालून घाला. कारण तुषार दामगुडे म्हणतोय म्हणजे ते सत्य असं मानू नका. तुम्ही तुमच्या डोळ्याने डोळ्यांखालून ती दोन्ही पुस्तकं घातल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की या एका ओळीशिवाय, आणि फक्त फातिमा कुरकुर करणार नाही, या एका ओळीशिवाय तुम्हाला कुठलंही काही संदर्भ, कुणाचं आणखी नाव त्याच्यामध्ये सापडणार नाही. आता आपल्याकडे मग येतं की ही फातिमा कुरकुर करणार नाही, मग ही फातिमाचं आडनाव शेख आहे, फर्नांडिस आहे का आणखीन काही आहे, हे आपण कशावरून ठरवलं? कारण या नावाला अब्राहमिक धर्माचा वारसा आहे. कारण यहुदी, इस्लाम आणि ख्रिश्चनिटी या तिन्ही धर्मांमध्ये फातिमा ही आदरणीय व्यक्ती आहे. कारण तुम्ही जर तपास घेतला, जर आज घरी गुगलवरती घेतलं तरी तुम्हाला ते लक्षात येईल. तर मग ही फातिमा, कारण पुण्यामध्येच फातिमा नगर आहे, त्या मात्र सिस्टर फातिमा आहेत, त्या ख्रिश्चन आहेत. मग
म्हणजे या फातिमांचा आणि त्या फातिमा नगरचा काही संबंध नाहीये.
काही काही संबंध नाही आहे, त्या त्या वेगळ्याच आहेत, पण ते ख्रिश्चन आहेत.
बरं.
मग ही फातिमा शेख आहे, इथपर्यंत ते थांबलं नाही आहे. कारण आक्षेप इथेच येतो ना की ही फक्त फातिमा शेख आहे इथपर्यंत थांबत नाही. मग त्यांना उस्मान शेख नावाचा एक भाऊ जन्म घेतो आणि मग तो उस्मान शेख जेव्हा महात्मा फुलेंना घराबाहेर काढलं जातं त्यावेळेस तो उस्मा उस्मान शेख त्यांचा वाडा महात्मा फुलेंना देतो, असा पण एक तो दावा येतो.
बरं.
मग ती फातिमा शेख नावाची ती सिंथिया फरार नावाचे जे ज्यांच्याकडं सावित्रीबाईंनी शिक्षण घेतलं असा जो एक दावा आहे, तर त्यांच्यासोबत त्यांनी नगरला जाऊन शिक्षण घेतलं असा तो पुढं जातो. म्हणजे ती एका गोष्टीला तुम्ही बनवल्यानंतर तिला आडनाव दिलं. मग तुम्हाला शमसुद्दीन तांबोळे नावाचे जे मुस्लिम विचारवंत आहेत त्यांचं स्वतःचंच एक ट्विट प्रसिद्ध आहे, मग ते सोशल मीडियावर बऱ्याच ठिकाणी, ते पण तुम्हाला पाठवतो मी, की त्यात ते असं म्हणतायत की हरी नरकेंनी त्यांना प्रश्न विचारला,
सत्य ते मुस्लिम सत्य सत्यशोधक मंडळाचे अध्यक्ष
सत्यशोधक मंडळाचे अध्यक्ष आहेत, कारण हरी नरकेंच्या लक्षात आले हे काहीतरी गैरप्रकार चाललेला आहे. मग त्यांनी त्यांना विचारलं की अहो ही कोण फातिमा आहे, हिचे काही संदर्भ तुमच्याकडे कोणाकडे असतील, हिची जी नऊ जानेवारी जी तारीख ठरवली गेली आहे तर मला पाठवा. मग शमसुद्दीन तांबोळींनी त्यांना असं उत्तर दिलं की फातिमाला तशी काही जन्मतारीख नव्हती, पण ती तशी काही जन्मतारीख नसल्या कारणाने मग आम्ही सगळ्यांनीच मिळून ठरवलं की नऊ जानेवारी. म्हणजे एकतर एक पात्र निर्माण करायचं, त्याला जन्मतारीख द्यायची, मग त्याला भाऊ द्यायचा, मग कुठून तरी वाडा आणायचा. तर वाडा दिल्यानंतर तो वाडा कुठं आहे? आज भिडेवाडा, तर भिडेवाडा आपल्याला दाखवता येतो ना की आज आपण दगडूशेठ हलवाईच्या समोर उभं राहिलं की आपल्याला दिसतो भिडेवाडा, ज्याचं काम पण चालू आहे. मग तो उस्मान शेखचा वाडा कुठं आहे?
जो त्यांनी महात्मा फुलेंना दिला होता.
हा जो त्यांनी दिला आहे. कारण पुणे महानगरपालिकेचे एक प्रतिष्ठित नागरिक आणि सदस्य म्हणजे ज्योतिबा फुले आहेत त्या काळामधले.
हो,
त्यामुळे आपल्याला कळतं की ब्रिटिशांचा काळ येतो, त्याच्यामध्ये प्रत्येक अगदी छोटं म्हणजे महात्मा फुलेंचं मृत्यूपत्र देखील उपलब्ध आहे.
प्रत्येकाचं डॉक्युमेंटेशन आहे. खरं आहे,
तर मग तो जो काही वाडा आहे तो कुठे आहे? बरं, ह्याच्याबाबत मग कोणीतरी म्हणणार की नाही अमुक अमुक व्यक्ती अमुक विचारसरणीचे म्हणून ते असं म्हणते का काय? तर हा दावा हास्यास्पद आहे की ती मुस्लिम आहे म्हणून ती कुणाला नको आहे. या देशानेच अब्दुल कलामांना डोक्यावर घेतलंय ना, त्यांना राष्ट्रपती बनवलं आपण.
खरं.
हां, हमीद अन्सारी या देशाचे उपराष्ट्रपती आहेत, या देशाचा सुपरस्टार हिंदू नाही आहे. शाहरुख खान हा मुस्लिम आहे, सलमान खान हा मुस्लिम आहे. या देशाचे जे नामांकित असे कलाकार आहेत, वादक आहेत, एम एफ हुसेन असतील, झाकीर हुसेन असतील, हां, यांची काही जात बघितली का धर्म बघितला?
त्यामुळे या देशातल्या नागरिकांवरती असा आरोप करणं हा कृतज्ञपणा आहे की हा देश धर्मभेद करतो. तुम्ही जर या देशावरती प्रेम करणार असेल तर हा देश तुम्हाला डोक्यावर घेतो, तुमचं जातपात न बघता. बाबासाहेब आंबेडकरांचे पाचशे पाचशे फुटाचे पुतळे या देशामध्ये आहेत ना,
पण मग फातिमा शेख नावाचं कॅरेक्टरच इतिहासात नव्हतं असं तुम्हाला म्हणायचं आहे?
अजिबात नव्हतं. या ओळी व्यतिरिक्त त्याच्यामध्ये असं कुठलंही काही नाही. हा आक्षेप हा आजच नाही निघालेला. ज्यांनी पूर्ण आपलं आयुष्य फुले साहित्यावर अभ्यास करण्यामध्ये घालवलं असे स ग मालशे त्यांनी देखील हा आक्षेप नोंदवला. हरी नरकेंनी देखील हा आक्षेप नोंदवला.
हरी नरकेंचा आक्षेप होता फातिमा शेख या कॅरेक्टर.
हरी हरी नरकेंचा देखील आक्षेप याच्यावर, आम्ही त्यांचे पुरावे तुम्हाला पाठवतो.
बर बर
सूरज अंगडे की जो की आनंद तेलतुंबडे यांच्याबरोबरच काम करत असतो, हार्वर्डचा तो स्नातक आहे, त्यांनी देखील दोन हजार वीस सालच्या त्याच्या ट्विटमध्ये विचारलंय की कोण आहे फातिमा, आणि मला सेकंडरी पुरावे नका पाठवू, प्राथमिक पुरावे पाठवा असं तो म्हणतोय.
हो हो
मग तो पण आर एस एसचा सदस्य आहे का? जर आर एस एसचे कट्टर विरोधक म्हणून यांना सगळ्यांना ओळखलं जातं,
ओके,
पण आर एस एस त्याच्यामध्ये काही तशा तशा अर्थी काही संबंध येत नाहीये.
काही संबंध
मग ती फातिमा निर्माण करण्याचं नेमकं षडयंत्र काय, हा खरा प्रश्न आहे की का का करायची? कारण त्यांचे जे सहकारी आहेत, ज्यांनी शाळा ती पुढे चालवली, ते गोवंड्यांचं नाव कुठे येत नाही. महात्मा फुलेंना ज्यांनी देणग्या दिल्या, अनेक ब्राह्मण समाजातल्या व्यक्ती आहेत आणि त्याची कागदपत्र उपलब्ध आहे, त्याच्यामध्ये नावं आहेत त्यांचे की ब्रिटिशांनी अनेक ब्राह्मणांनी त्यांना ते दिलंय, त्यांची कोणाची नावं येत नाही.
नावासह उपलब्ध आहेत. खरं
त्यांना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांच्या पूर्ण आयुष्यामध्ये, अनेक ब्राह्मण व्यक्ती आहेत, त्यांची कुठं नावं येत नाही. मग फातिमाच का आवश्यक असते? कारण त्यांना ते दाखवायचं आहे की ज्या काळामध्ये एका विशिष्ट जातीने म्हणजे ब्राह्मण बहुजनांवरती अन्याय केला, बहुजन म्हणजे कोण यांच्या दृष्टीने कोणातनं जे आहेत ते, त्यावेळी मुस्लिम व्यक्तीने तुम्हाला सहाय्य केलं आणि म्हणून आज देखील तुम्ही ती युती करून ब्राह्मणांना, कारण त्यांच्या त्या भाषेमध्ये तुम्हाला ते दिसलं की चेंगरलं पाहिजे, मारलं पाहिजे. मग हळूहळू तो विषय ब्राह्मणांपर्यंत थांबत नाही, मग तो हळूच हिंदू धर्मापर्यंत पोचतो. आणि मी हे असं का म्हणतोय, ते एखादी व्यक्ती अज्ञानातून असे दावे करत देखील असेल, मी त्याला माफ करतो. एखादी व्यक्ती द्वेषातून असं करत पण असेल, मी त्यालाही माफ करतो, कारण राग येतो माणसाला. परंतु कबीर कला मंचसारखं नक्षल फ्रंट ऑर्गनायझेशन जेव्हा अशी पात्र निर्माण करतो त्यावेळी हा विषय व्यक्तिगत राहत नाही, हा विषय द्वेषाचा राहत नाही, हा विषय या इथल्या पूर्ण संस्थांना, म्हणजे त्या पोलीस संस्था असतील, त्या निवडणूक आयोगासारखा असेल, मग ते आपलं पॉलिटिकल पूर्ण जे स्ट्रक्चर आहे, या देशाचं संविधान आहे, याच्याशी येऊन ते निगडीत होतं. कारण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की नक्षलवाद्यांचा जो काही डाव आहे तो काही या देशाच्या संविधानावरती चालवायचा नाही आहे तो. आणि मग त्यांनी फक्त फातिमा शेख नाही तर एक मुक्ता साळवे नावाचं देखील ते कॅरेक्टर, म्हणजे मी त्या दोन्ही कॅरेक्टर्सवरती बोललो. आज समजा फातिमा शेखचं पितळ उघडं पडलं, काही वर्षांनी तुम्हाला मुक्ता साळवेचं देखील पुढं आलेलं दिसेल. आणि तिसरा विषय येईल की भगतसिंगांचं ते एक पत्र की मी नास्तिक का आहे, तर असंही कुठलं पत्र वगैरे काही नाही आहे ते.
पण मग आपण मुक्ता साळवे आणि भगतसिंगांवरती कदाचित नंतर वेगळं वेगळं बोलू शकतो.
नंतर नंतर बोलू. हं.
पण हा जो विषय आलाय, फातिमा शेखांचा जो विषय आहे, तर हे पात्रच इतिहासात अस्तित्वात नाही असा तुमचा दावा आहे.
हं. बरोबर.
तर त्याला काही तुम्हाला सपोर्टिव्ह काही सांगता येईल, डॉक्युमेंट, काही पुरावा?
हां, मग मी त्याच्यामध्ये मांडलं होतं की त्या ओळी व्यतिरिक्त, त्या ओळी व्यतिरिक्त मग हे पहिल्यांदा लिखाण आलं माया पंडित नावाच्या एका लेखिकेने अमेरिकेमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव की चौऱ्याण्णव साली women writings in India अशा नावाचं एक पुस्तक लिहिलं.
हां, okay.
त्याच्यामध्ये women writings in India असं नावाचं एक पुस्तक आहे, मी त्याचं देखील तुम्हाला पाठवतो कवर.
Women writers in India, writings in India. Okay, बर.
त्याच्यामध्ये हा उल्लेख केलेला आहे फातिमा शेखचा. त्यानंतर गुगलवरती काही पेजेस क्रिएट करण्यात आले. त्याशिवाय आणखीन एक आहे संदर्भ म्हणजे ग्रे मेरी दोन हजार सोळा, हां, Opposition to Untouchability Gandhi and Ambedkar, a Cry for Dignity.
ग्रेमेरी, ओके okay.
त्याच्यामध्ये आणि ते पुढं आहे Religion Violence and Struggle of Dalit Women in India, त्याच्यामध्ये पण ते आहे. एक स्ट्रू स्ट्रुनेव जॅना म्हणून एक दोन हजार एकोणीस सालचं एक पुस्तक आहे, Civil Society Government and Educational Institution Building Bombay Presidency अठराशे एकोणीस ते अठराशे ब्याऐंशी असं ते एक पुस्तक आहे. त्याच्यामध्ये ते त्याचा एक संदर्भ देतात आणि फुले साहित्याचा संदर्भ देतात ते.
मला दुसरा प्रश्न तुम्हाला विचारायचा, सकाळी आज माध्यमांशी बोलताना बाबा आढावांनी सुद्धा एक एक पुस्तक आहे, एक छायाचित्र आहे, त्या पुस्तकामधला फोटो आहे, तो फोटो सुद्धा दाखवला. तो तुमच्या माझ्या मोबाईलमध्ये आत्ताही खरं तर तो पेज आहे, दाखवता येईल आपल्याला ते.
हो आहे, मी हां प्रेक्षकांना दाखवता येईल तो.
पण मग तो जो फोटो आहे त्या दो त्या फोटोमध्ये दोन महिला आहेत आणि त्या महिलांच्या समोर खाली दोन विद्या दोन विद्यार्थिनी बसलेल्या आहेत आणि मागे कुणीतरी ज्याला आपण मुस्लिम समाजामध्ये बुरखा आणि हे सगळं जो वेश असतो तसं घातलेली एक व्यक्ती उभी आहे, म्हणजे महिला उभी आहे.
पायाजवळ दोन बसल्यात, हां मागे काय, हो आहे, सांगतो, हो सांग, हो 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 हो
तर त्या फोटोच्या संदर्भानं बोलताना बाबा आढावांनी असं सांगितलं की डाव्या हाताला ज्या बसलेल्या आहेत दोघी, त्यातल्या एक फातिमा शेख आहेत असं असं बाबा आढाव म्हटले.
की या फातिमा शेख आहेत, त्या फातिमा शेख आहेत. हो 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 मी तुमचा व्हिडिओ तो पाहिला मी. तिथंच त्यांची खरं तर बाबा आढाव खूप मोठे व्यक्ती आहेत. म्हणजे माझ्यासारखे छोटी माणसं जेव्हा सामाजिक कार्य करण्याचं उद्दिष्ट ठेवतात त्यावेळेस बाबा आढावांसारखे त्यांच्यापुढं आदर्श आहेत. कारण ज्या समाजाला आवाजच नव्हता.
खरंय खरंय.
त्यांचा आवाज म्हणजे बाबा आढाव. त्यामुळे मी त्या कार्याबद्दल त्यांना वंदन करतो. परंतु इतिहासाकडं बघताना मात्र नेहमी असं म्हटलं जातं की एखाद्या गोष्टीची किंमत केवढी इतिहासातल्या, तर त्याच्या पुरावे एवढी. त्याचप्रमाणे ते मी सांगितलं आहे का बाबा आढावांनी किंवा आणखीन ते चालणार नाही. तुमच्या त्या व्हिडिओमध्येच ती चोरी पकडली गेली आहे. कारण आठ पॉईंट तीस इथं तो क्षण आहे.
कशी? ओके. बर.
त्याच्यामध्ये दोन व्यक्ती साडी घातलेल्या शेजारी शेजारी बसलेल्या आहेत. त्यातलं एक सावित्रीबाई फुले असं दावा आहे.
बरोबर. बरोबर.
त्यांच्या पायाजवळ दोन मुली लहान बसलेल्या आहेत.
विद्यार्थी आहे. बरोबर.
मागे एक काहीतरी एक दिसतंय पांढऱ्या धुरकट असं काहीतरी ते आहे की त्याच्यावरनं म्हणता येतं तो हिजाब आहे. बाबा आढावांनी निर्देश करताना ती जी शेजारी बसलेली साडी घातलेली बाई आहे ती फातिमा शेख असं दाखवलंय.
बरोबर.
परंतु हेच जर तुम्ही यांचे जे वर्तुळ आहे सोशल मीडियावर आजही जाऊन तुम्ही बघितलं तर ते मात्र फाती हां जे जे हे सहकारी स्वतःला पुरोगामी आणि तसं म्हणवणाऱ्यांनी फातिमा शेख आहे असे दावे करणारे जे जे लोक आहेत ते मात्र त्या साडीवाल्या बाईकडे निर्देश नाही करत.
ओके. म्हणजे बाबा आढावांशिवाय दुसरे त्यांच्या सहकारी. ओके.
तो त्या दोघींच्या मागे जे काहीतरी धुरकट पांढरं दिसतंय ते ज्याचे की हिजाब घातलाय असं ती जी व्यक्ती आहे ते म्हणतात ही फातिमा शेख आहे.
हो हो हो. ओके.
म्हणजे यांच्यामध्ये अजून ठरलं नाही आहे की फातिमा शेख नेमकी कोणती आहे, म्हणजे ही साडी घातलेली बाई आहे का ती मागची आहे.
<laughs> कोणते आहे? ओके. ओके.
आता ती हिजाब आहे म्हणून त्यांनी फातिमा असं डिक्लेअर करून टाकलं होतं, पण बाबा आढावांना कदाचित वाटलं की त्या काळातल्या मुस्लिम महिला घालतही असतील.
अच्छा.
आता बाबा आढावांनी उल्लेख करताना पालकर नावाच्या एका इसमाचा उल्लेख केला की या पालकर नावाच्या इसमाने ते शंभर वर्षापूर्वीची निगेटिव्ह.
हो, काचेचे निगेटिव्ह असेल त्याच्यावरूनच तो फोटो काढायचा दावा.
तर तुम्हा तुम्हाला स्वतःला सर कल्पना आहे की डॉक्टर घोले यांनी त्यांच्याबरोबर खूप काळ काम केलं, स्वतः उपचारच केले त्यांच्यावरती, मोठी व्यक्ती.
हो.
घोलेंकडे असा कुठलाही फोटो नाही आहे. त्यांच्याबरोबर काम करणारे कितीतरी समकालीन व्यक्तींकडे असं कुठलाही फोटो नाही आहे. कुणीतरी पालकर नावाची व्यक्ती येतो आणि तो म्हणतो ही सावित्रीबाई फुले यांची प्रतिमा आणि त्यांच्या शेजारी जी बसली आहे ती फातिमा. हां, तर असं कुणीतरी म्हटलं म्हणून ते होणार नाही ना. त्या ज्या काही त्या निगेटिव्ज म्हणून दाखवलं जातं आहे तर खरं तर त्यांना व्यक्ती तरी का म्हणावं? हाताने काढलेली चित्र त्याच्यापेक्षा अधिक ठळक आणि चांगली वाटतील. म्हणजे मी असे कुठल्या तरी टीका करण्याच्या ह्यातनं बोलत नाही आहे ते, तर जे आपल्याला दिसतंय सरळ सरळ की काय ते धुरकट, म्हणजे एकतर मुळामध्ये अठराशे पन्नास साठ साली मग तात्या टोपेंचा फोटो नाही आहे आपल्याकडं, पेशवे होते त्यावेळेस स्वतः, पेशव्यांसारख्या श्रीमंत माणसाचा फोटो नाही आहे.
बरोबर.
महात्मा फुलेंचं पण जे आहे ते चित्र आहे, चित्रावरनं फोटो बनवलाय, चित्र आहे.
बरोबर. कुणीतरी काढलेलं चित्र आहे.
मग त्यांच्या त्या ह्याच्यामध्येच ती चित्र छापलेली गेली, कारण शिळा प्रेसवरती आहे ना ते सगळं.
बरोबर.
स्वतः सावित्रीबाई फुले यांची म्हणून जी काही पुस्तकं प्रकाशित झाली आहे त्याच्यामध्ये बघा तुम्ही शंकर पार्वती यांची ती अगदी प्राथमिक स्वरूपाची ती चित्र आहेत, फोटो नाही आहेत. कारण त्या काळामध्ये फोटो काढला जाणं किती मुश्किलीचे, म्हणजे आजच्या काळामध्ये पण आपलं लक्षात येतं.
बरोबर. बरोबर.
पण आता त्याच्यामध्ये आणखीन बऱ्याच काही गोष्टी ते जे की आजचा तो विषय नाही आहे.
आजचा विषय नाही आहे.
त्यामुळं पुन्हा एकदा प्रेक्षकांना मी विनंती करेन, सरांचं आज bakhar लाईव्हवरती जो व्हिडिओ बाबा आढावांचा आहे तो बघा. आठ पॉईंट तीसवरती बाबा बाबा आढाव कुठं निर्देश करतायत आणि इतर लोक त्यांचे सहकारी फातिमा शेखला कुणाला दाखवतायत, इथंच तुम्हाला ते कळून जाईल.
बरोबर. तर फक्त एक दुरुस्ती आहे, तो व्हिडिओ जो आहे तो ॲक्च्युली तो आपण नव्हता केला, दुसऱ्या एका माध्यमाने केलेला तो व्हिडिओ आहे.
बर बर
आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर मला असं वाटलं की आणखी याच्यातली काय बाजू आहे, तर मला असं लक्षात आलं की तुमच्याशी बोललं तर आणखी काही गोष्टी समजू शकतील. पण व्हिडिओमध्ये जे जरी दुसऱ्या माध्यमांनी केलेला तो व्हिडिओ असला तरी त्याच्यामध्ये तुम्ही म्हटलं तीच वस्तुस्थिती आहे. बाबा आढावांनी फातिमा शेख म्हणून जो ज्यांचा उल्लेख केला, ज्यांच्याकडे बोट दाखवलं, ते त्या छायाचित्रामधल्या साडीमधल्या दुसऱ्या महिला दाखवलेल्या आहेत.
हं.
आणि तुम्ही म्हटलं तसं त्यांच्या ज्या वर्तुळातले बाकीचे लोक आहेत ते
हां, तो तो व्हिडिओ बघितलं सर, नंतर मला दुःख फार वाटलं की बाबा आढावांसारखी ज्येष्ठ व्यक्ती पुराव्यांच्या विचारल्यानंतर पुराव्यांवर बोलण्याऐवजी वैयक्तिक हेवे दाव्यांवरती कुठल्या तरी काहीतरी नावं घ्यायची आणि त्यांचं असं असं ठीक नाही आहे. कारण पुराव्यांमधून कुणाची सुटका नाही झाली.
बरोबर आहे,
म्हणजे आज शिवाजी महाराजांचं देखील आपण एखादा दावा करतो तेव्हा लोक विचारतात ना की अहो दाखवा पुरावा, का असं नाही म्हणत की नाही शिवाजी महाराज आहेत आणि मग आता आपण असं नाही होणार ना.
बरोबर आहे.
त्यामुळं मी कुठं उठेल बसेल, मी काय खाईल पिल, हा हा विषय नाही चालला. तुम्ही म्हटले ना की अमुक अमुक व्यक्ती आहे, मग तुम्हाला सांगावं लागेल. जी व्यक्ती दावा करते तिनेच पुरावा द्यायचा असतो. आणि जरी माझा ह्या बखरच्या निमित्ताने या बघणाऱ्या सगळ्या प्रेक्षकांना जाहीर आव्हान आहे की फातिमाचं आडनाव म्हणजे बाकीचं तिचं कार्य तर जाऊच द्या, फातिमाचं आडनाव शेख आहे हे जरी कुणी आणून दाखवलं तर एक लाख रुपये रोख आणि शनिवार वाड्यावरती सत्कार, हे माझ्याकडून जाहीर.
अच्छा, म्हणजे तुम्ही हे इतिहासकारांना, अभ्यासकांना, पुणेकरांना, सगळ्याच लोकांना हे चॅलेंज आहे तुमचं.
जाहीर जाहीर आव्हान, चॅलेंज आहे.
एकूण काय तर
आणि फुले पगडी पण घालू आपण त्यांना.
फुले पगडी बंद एकूण काय तर एकूण काय तर फातिमा शेख या नावाचं कॅरेक्टर, या नावाची व्यक्ती महात्मा फुले किंवा सावित्रीबाई फुले यांच्या काळात अस्तित्वातच नव्हती.
<laughs>
इतिहासामध्ये ते पुन्हा घुसवण्यात आलेलं आहे आणि त्याचंच व्यक्ती महात्म महात्म्य वाढवण्यात आलंय सध्या जे काही सुरू आहे, असा तुमचा एकूण दावा आहे.
बरोबर.
याच्यावरती अनेक बाजू इतरांकडून येऊ शकतात, त्याच्यावरती सुद्धा आपण जसं लोक बोलतील, जसं लोक येतील त्याप्रमाणे त्याच्यावरती सुद्धा बोलू. यातनं वस्तुस्थिती काय आहे, खरा इतिहास काय आहे, तो प्रेक्षकांसमोर, महाराष्ट्राच्या समोर, महाराष्ट्रातल्या जनतेसमोर जावा, खरा इतिहास पुढं प्रचलित व्हावा, हा खरा आपला या व्हिडिओ मागचा व्हिडिओ मागची भूमिका आहे. तुषारजी, तुम्ही आलात स्टुडिओमध्ये, खूप मौलिक चांगली माहिती दिली. bakhar लाईव्हच्या वतीनं मनापासून धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही मला संधी दिली बोलण्याची, त्याबद्दल आपलेही आभार. जय जिजाऊ, जय शिवराय.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.